नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर आणखीन एक नवी मालिका दाखल होत आहे आणि याबाबत स्वतः स्टार प्रवाह वाहिनीने आता घोषणा केली आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर अभिनेता चेतन वडनेरे याची प्रमुख भूमिका असलेली मालिका आता दाखल होत आहे. उद्या दुपारी 1 वाजता या मालिकेचा पहिला प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि चेतन सोबत या मालिकेमध्ये कोणती अभिनेत्री दिसणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तर या मालिकेमध्ये खलनायिका म्हणून कोण असणार याबाबतची माहिती समोर आली आहे. तर खलनायिका म्हणून या मालिकेमध्ये अभिनेत्री रुपाली भोसले असणार आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहाने नुकताच सोशल मीडियावर 2 व्हिडिओ शेअर केले आहेत, ज्याच्या कॅप्शनमध्ये त्यांनी म्हटलं आहे, स्टार प्रवाह परिवारातील तुमचा आवडता सदस्य परत येतोय आणि हा सदस्य चेतन वडनेरे आहे, अशी माहिती आता समोर आलेली आहे. चेतनची ही नवी मालिका येत आहे. तर आणखी एका प्रोमोमध्ये तुमची आवडती खलनायिका परत येत असल्याचं म्हटलं आहे आणि ही खलनायिका दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री रुपाली भोसले आहे असंही प्रेक्षकांचं म्हणणं आहे. त्यामुळेच आता चेतन वडनेरे नायक, रुपाली भोसले खलनायिका, तर अभिनेत्री कोण असणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये लागून राहिली आहे. तर उद्या दुपारी 1 वाजता या मालिकेचा प्रोमो पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.